नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आजची जी आपली मुलाखत आहे ती खूप स्पेशल आहे, कारण का ती तीनशे तेहतीसवी मुलाखत आहे. आणि आज आपल्या सोबत आहेत सह्याद्री फार्म्सचे विलास शिंदे सर. सह्याद्री फार्म ही एक अशी संघटना आहे, एक अशी संस्था आहे जी शेतकऱ्यांनी बनवलेली संघटना आहे. अधिक माहिती आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमच्या कामाबद्दल थोडी माहिती द्या.
सह्याद्री फार्म्स ही शेतकरी उत्पादक कंपनी आहे. शेतकऱ्यांनी स्थापन केलेली, सर्व शेतकरी शेअर होल्डर आहेत आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी चाललेली संस्था. म्हणजे आपण आज शेतकऱ्यांची एकंदरीत परिस्थिती सर्वांना कल्पना आहे की शेती परवडत नाही, शेती तोट्याचा व्यवसाय आहेत आणि त्यामुळे जे काही गुंतागुंत आहेत ग्रामीण भागामध्ये, प्रत्येकाला शेती सोडायची आहे, प्रत्येकाला शेती सोडून शहरात यायचे आहे. ही जी काही एकंदरीत परिस्थिती आहे तर तिला जर उत्तर शोधायचं असेल, म्हणजे ज्याच्यामध्ये गावातले प्रश्न आहे पण शहरातले पण प्रश्न जर सोडायचे असतील, शहरातले तुम्ही जे काही प्रदूषणापासून, क्राईमपासून तर अजून इतर कोणत्याही प्रकारचे गुंतागुंती असतील तर या सगळ्याचं मूळ जे आहे ते शेती तोट्यात आहेत. आणि ती शेती तोट्यात असायचे जे कारणं आहेत, ज्याच्यामध्ये मग मार्केटचे कारणं आहेत, गव्हर्नमेंटच्या धोरणाचे कारणं आहेत, त्याचबरोबर काही निसर्गाचे आता बदलत्या वातावरणाचे कारणं आहेत, काही भांडवल नाही किंवा तंत्रज्ञान नाही असे प्रश्न असतील, तर या सगळ्यावर उत्तर शोधून, जे उत्तर शोधायला एकट्या माणसाला शक्य नाही, एकट्या शेतकऱ्याला शक्य नाही, ही संघटित पद्धतीने एकत्र येऊन आणि आपले प्रश्न सोडवणं अशा प्रकारचं ही सर्व कंपनीचं उद्दिष्ट आहे. आणि त्यामध्ये मूळ म्हणजे प्रत्येक फार्म, प्रत्येक जे काही एक एकर दोन एकर शेतीसुद्धा एक business युनिट म्हणून कसे उभं राहील आणि ते प्रॉफिटेबल business युनिट म्हणून होण्यासाठी जे जे कारणं मार्केट बाजूचे असतील किंवा इतर सगळ्या बाजूचे असतील तर त्या सर्व उत्तर शोधणं, अशा पद्धतीने सह्याद्रीची सर्व यंत्रणा काम करते. सर्व शेतकरी कंपनीमध्ये शेअर होल्डर आहेत. कंपनीची मालकी पूर्ण शेतकरी, मुख्य कंपनी शेअर होल्डर सर्व शेतकरी आणि आता काही आमच्या उपकंपन्या पण उभ्या राहिल्या आहेत, ज्याच्यामध्ये आता मग जे लाईक माइंडेड काही इतर काही स्टेक होल्डर पण आहेत. सगळे मिळून ही एक पूर्ण इकोसिस्टम उभी करणं, जे पूर्ण पिकवण्यापासून तर ग्राहकाच्या प्लेटपर्यंत अशी सगळी इकोसिस्टम उभी करणं हे मुख्य कंपनीचं सह्याद्रीचं काम आहे. त्याच्या अंतर्गत आमचे मुख्य जे पिकं आहेत जे द्राक्ष, त्याचबरोबर डाळिंब, केळी, संत्रा, आंबा, टोमॅटो, स्वीटकॉर्न, काजू ही सर्व आमचे आठ मुख्य पिकं आहेत. ज्या या आठ पिकातले सर्व शेतकरी हे सह्याद्रीमध्ये एकत्र आलेले आहेत. आता जवळजवळ बावीस हजार शेतकरी सर्व सह्याद्रीचा भाग आहेत. त्याचबरोबर जवळजवळ चाळीस हजार एकर क्षेत्र हे कंपनीशी जोडलं गेलेलं आहे.
आणि त्या जवळजवळ बेचाळीस देशामध्ये सह्याद्रीच्या सर्व उत्पादनांची निर्यात होते. भारतातल्या बाजारामध्ये सुद्धा मुख्य जे कोणी प्रोसेसिंगमधल्या कंपनीज आहेत त्या सर्व सह्याद्रीचे ग्राहक आहेत. आणि जवळजवळ बावीस प्रकारचे सर्टिफिकेशन सह्याद्रीच्या पूर्ण सर्व यंत्रणेसाठी आहेत, ज्याच्या अंतर्गत युरोप असेल, अमेरिका असेल, जपान असेल किंवा गल्फ मार्केट असेल, या सर्व देशामध्ये सह्याद्रीचा माल जातो. आणि आता साधारण पंधराशे कोटीच्या यावर्षी उलाढाल सह्याद्रीची झालेली आहे.
सर, जसं आता तुम्ही उल्लेख केला की मार्जिनल फार्मर्ससाठी तुम्ही काम करता, आतापर्यंत हजारो शेतकऱ्यांना तुम्ही एकत्र केलं आणि जसं आता तुम्ही सांगितलं की चाळीस हजारहून जास्त एकर जमिनीवर तुम्ही काम करत आहात, तर या सगळ्या गोष्टींना एकत्र करायला खूप मोठ्या प्रमाणात एक सिस्टम आणि प्रोसेस लागते, तर ती तुम्ही कशी बसवली त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ही पूर्ण जसं की कॉर्पोरेट कंपनी काम करते त्याच पद्धतीने ही सर्व यंत्रणा उभी राहिलेली आहे. मुख्य कंपनीचे सातशे शेअर होल्डर आहेत आणि त्यांच्यामधून बोर्ड सिलेक्ट होतं. आणि जसे की पब्लिक लिमिटेड कंपनी काम करते त्याच पद्धतीने कॉर्पोरेट बोर्ड आहेत आणि ज्याच्यामध्ये सर्व जे डायरेक्टर आहेत ते सर्व एक्सपर्ट, वेगवेगळ्या फील्डचे एक्सपर्ट आहेत. जरी शेतकरी असले पण तरी ते त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपर्टाईज आहेत. कोणी फायनान्स मॅनेजमेंटमध्ये किंवा कोणी मार्केटिंगमध्ये, कोणी एच आरमध्ये, कोणी इतर पॅक हाऊस ऑपरेशन, ॲग्रोनॉमी अशा प्रकारचे सर्व सिस्टीम आहे. आणि सह्याद्री जी सह्याद्री शेतकरी उत्पादक कंपनी, तिची आत्ता एक subsidiary Sahyadri Post Harvest Care Limited company उभी आहे. ती पब्लिक लिमिटेड कंपनी आहे आणि त्याच्यामध्ये इंडिपेंडंट डायरेक्टर म्हणून वेगवेगळ्या फील्डमधले एक्सपर्ट आहेत. तर हे प्रोफेशनल स्ट्रक्चर जसं एखाद्या कॉर्पोरेट कंपनी चालतं तर त्याच पद्धतीने ऑर्गनायझेशनचं स्ट्रक्चर आहे. आणि म्हणजे शेतकरी आणि त्याचबरोबर इतर क्षेत्राचे फील्ड एक्सपर्ट असे दोन्ही मिळून डायरेक्टर बोर्ड तयार होतात. आणि मग एक जे काही कॉर्पोरेट कंपनीमध्ये पूर्ण मॅनेजमेंट स्ट्रक्चर असतात त्याच पद्धतीने सह्याद्रीमध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत. फार्म ऑपरेशनपासून तर पोस्ट हार्वेस्ट असेल किंवा मग वेगवेगळ्या डिव्हिजन्स आहेत आणि मार्केटिंगमध्ये इंटरनॅशनल मार्केटिंग, डोमेस्टिक मार्केटिंग वेगवेगळे विभाग आहेत. तर बेसिक तुम्ही प्रोसेसिंग स्ट्रक्चरमधल्या कोणत्या कंपनीशी कम्पेअर केलं म्हणजे एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीशी, तर त्याच पॅरलल स्ट्रक्चर सह्याद्रीमध्ये उभं राहिलेलं आहे.
सर, जेव्हा आपण शेतकरी म्हणतो किंवा शेतकरी रिलेटेड प्रोडक्ट्स म्हणतो तेव्हा फार कमी प्रमाणात आपल्याला कोणताही ब्रँड दिसतो. एक ब्रँड खूप पहिले, खूप काही वर्षापूर्वी आपल्या समोर आला होता, तो म्हणजे अमूल. तो आज देखील खूप मोठ्या प्रमाणात चालतो, जो कोऑपरेटिव्ह सिस्टमवर आहे. तर तशाच पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणात ब्रँड तुम्ही निर्माण केला आहे शेतकऱ्यांचा, तो म्हणून सह्याद्री फार्म्स. तर हा ब्रँड आपण निर्माण करावा हे तुम्हाला का वाटलं आणि त्याच्यावर तुम्ही कसं काम केलं?
आता अमूलचं जे नाव तुम्ही घेतलं, अमूल एक उत्तम उदाहरण आहे की भारतीय शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने व्यवसाय करावा. जरी आपण छोटे छोटे शेतकरी उत्पादक होऊन नसू, पण विक्री करताना एका ब्रँडच्या अंतर्गत जर करू शकलो तर ब्रँड उभे करण्याची ताकद आहे ती सर्वांची मिळून ती ताकद ती तयार होऊ शकते आणि तेव्हाच ब्रँड उभे राहू शकतात. ब्रँड उभं करणं म्हणजे ग्राहकाच्या पातळीवर विश्वास निर्माण करणं आणि तो विश्वास तेवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे पूर्ण देशभर तुम्हाला ग्राहकामध्ये उभा करायचा असेल तर त्यासाठी जे एकतर गुणवत्ता तेवढ्या दर्जाची, त्याचबरोबर त्या तेवढा त्यासाठी जे एक चांगलं योग्य सप्लाय चेन आणि त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने मार्केटिंग कॅम्पेन या सगळ्याची जोड गरजेची आहे. आता अमूलने जे हे सर्व साधलं तर ते इतरही पिकामध्ये शक्य आहे. दुधात जर शक्य आहे तर ते मग फळभाजीपाल्यामध्ये पण शक्य आहे, इतरही शेतीमालात शक्य आहे. हा दृष्टिकोन आम्ही सुरुवातीपासून ठेवला आणि त्याच पद्धतीने मग सह्याद्रीमध्ये सुरुवातीपासून पावलं ठेवले गेले की आपलं गुणवत्ता जी आहे ती सर्वोत्तम कशी असेल. सह्याद्रीमध्ये एक चांगली गोष्ट जी घडली, आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये पहिले पाच वर्ष फक्त युरोप मार्केटसाठी आम्ही आमची द्राक्ष निर्यात करत होतो आणि त्यासाठीच पिकवत होतो. त्यामुळे युरोपच्या बाजारात तिथल्या ग्राहकाच्या ज्या काही गरजा आहेत, त्याचं जे काही स्टँडर्ड आहेत ते साधण्याचं पूर्ण काम झालं शेतामध्ये उत्पादन करताना किंवा पुढच्या हाताळणीच्या टप्प्यावर. त्यामुळे एक माइंडसेट जो आहे की आपण जे पिकवायचं ते उत्तम गुणवत्तापूर्णच आणि ते इंटरनॅशनल स्टँडर्डच असायला पाहिजे. आता तो एक स्टँडर्ड, त्याचबरोबर मग जे सप्लाय चेन एक चांगल्या पद्धतीने डिस्ट्रीब्युशन चेन उभ्या करणं आहे, डोमेस्टिक मार्केटमध्ये त्या चेन उभ्या करण्याचं काम पॅरलली सह्याद्रीने हाती घेतलं. रिटेलच्या यंत्रणा स्वतःच्या, त्याचबरोबर डिस्ट्रीब्युशन स्वतःची सप्लाय चेनची एक आमची स्वतंत्र कंपनी उभी राहिली आणि त्याचबरोबर मग ब्रँडिंगवर मोठ्या प्रमाणात आता काम सह्याद्री मागच्या पाच वर्षापासून करते. त्याच्यामध्ये आम्ही खास करून जे एका सीइंग is believing या पद्धतीने मार्केटिंग जास्त भर दिला, म्हणजे ग्राहकांनी प्रत्यक्ष अनुभव घेणं, प्रत्यक्ष सह्याद्री नक्की उत्पादन कसे करते, शेतकरी कशा पद्धतीने पिकवत आहेत आणि नंतर कशा पद्धतीने पॅकिंग होत आहेत. तर आमची सगळी जी पूर्ण जी काही सह्याद्री कॅम्पस आहे हा सर्व ग्राहकांसाठी पूर्णपणे मुक्त आहेत, कोणी पण येऊन तिथे बघू शकतो, करू शकतो. त्यामुळे इथे दरवर्षी साठ ते सत्तर हजार लोक दरवर्षी सह्याद्रीच्या कॅम्पसला व्हिजिट करतात आणि मागच्या सात वर्षामध्ये तर एक मोठ्या प्रमाणात त्यामुळे माउथ पब्लिसिटीतून ब्रँड उभा राहिला आहे आणि आता अजून मोठ्या प्रमाणात म्हणजे आता नॅशनल लेवलला उभा करण्याच्या दृष्टीने आम्ही बरेच काही आता नवीन अजून प्रोसेस प्रॉडक्टची रेंज, त्याचबरोबर काही एक मोठं मार्केटिंग बजेट घेऊन आता मार्केटमध्ये येतोय.
सर, लॉकडाऊनच्या काळात जेव्हा शहरी भागातल्या लोकांना भाजीपाला किंवा फळं नव्हती मिळत, अशा वेळेस तुम्ही लोकांना फळभाज्या दिलेल्या आहेत, लोकांच्या घराघरापर्यंत फळं पोहोचवलेली आहेत, भाज्या पोहोचवलेल्या आहेत, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
लॉकडाऊनची सिच्युएशन सर्वांना कल्पना का खूपच युनिक होती आणि सर्व प्रकारचंच सप्लाय चेन पूर्ण डिस्टर्ब झालेलं होतं आणि खास करून नाशवंत शेतीमालाच्या तर ती मुख्य अडचण झालेली होती. आणि दुसरीकडे ग्राहकाच्या म्हणजे बेसिक गरजा आहेत, अन्न ही बेसिक गरज आहे, बाकी गोष्टी जरी थांबल्या पण अन्न साखळी काही थांबू शकत नाहीत. आणि मग तिथे म्हणजे मार्केट बंद अशी सिच्युएशन होती. तर सह्याद्रीकडे एक तर इंटरनॅशनल मार्केटमध्ये काम करण्याचा अनुभव, कॉम्प्लिकेटेड सिच्युएशनमध्ये काम करण्याचा अनुभव सर्व होता. आणि त्यामुळे आम्ही लॉकडाऊन जेव्हा पहिले डिक्लेअर झाला तर तेव्हा पुढच्या तीन दिवसामध्येच सह्याद्रीने सर्व यंत्रणा ॲक्टिव्ह केली. म्हणजे साडेतीन हजार लोक लॉकडाऊनच्या आधी काम करत होते आणि ते फक्त मोजके पन्नास लोकांवर आले, पण तेवढ्या कमी लोकांमध्ये सुद्धा आम्ही ते यंत्रणा तेवढीच ॲक्टिव्ह ठेवली आणि काही इनोव्हेशन आम्ही केलेत. आम्ही जे बास्केट कन्सेप्ट एक नवीन इनोव्हेट केली, ज्यांनी आठवड्याची फळं भाजीपाल्याची बास्केट अशा तीन चार प्रकारचे बास्केट त्या आम्ही ग्राहकांना उपलब्ध करून द्यायला सुरुवात झाली. आणि त्याचबरोबर डिजिटल प्लॅटफॉर्मवर काही व्हॉट्सअप बेस काही मार्केटिंगचे टूल आणि त्याचबरोबर काही स्वतःचा प्लॅटफॉर्म आम्ही झपाट्याने उभा केला. आणि त्यामुळं मुंबईतल्या जवळजवळ मुंबई, पुणे, नाशिक या तीन शहरामध्ये एक जवळजवळ अकराशेपेक्षा जास्त सोसायटीमध्ये सह्याद्रीची यंत्रणा आठ दिवसामध्ये ॲक्टिव्हेट झाली. आणि त्यामुळे जो खरं म्हटलं इतर वेळेस मिळत नाहीत, नॉर्मल वेळेस सुद्धा मिळत नाही, एवढा गुणवत्तेचा माल लोकांना लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मिळाला आणि तो पण घरपोच आणि तो पण एकदम सहज पद्धतीने सिम्पल वेने बुकिंग करण्यापासून सर्व. तर आणि ती मग जी बास्केट कन्सेप्ट सह्याद्रीची ती बऱ्याच जणांनी तिला पण हे पण तिचा कॉपी पण केली आणि त्यातून लॉकडाऊनमध्ये फळं भाजीपाल्याची यंत्रणा खूप चांगल्या पद्धतीने ती चालू राहिली. आणि नवीन शेतकऱ्यांमध्ये पण नवीन इनोव्हेशन झाले, बरेच जण डायरेक्ट ग्राहक जोडले गेले. शहरातल्या ग्राहकांना पण प्रत्यक्ष मग इकडचे कोकणातले आंबे असतील किंवा नाशिकचे द्राक्ष असतील ते डायरेक्ट शेतकऱ्याकडून येणं, तर हे सगळंच नवीन पद्धतीचं मार्केटिंगचं टूल दोन्ही बाजूनी सुरुवात झाली. ते लॉकडाऊनमधून मी असं म्हणेल की ती इष्टापत्ती म्हणता येईल की ग्राहकाला एक आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना एक नवीन पद्धतीचं सप्लाय चेन त्यातून उभ्या राहिलं. तर सह्याद्रीला त्याच्यामध्ये जवळजवळ आम्ही त्या पिरियडमध्ये पहिल्या लॉकडाऊनमध्ये जवळजवळ चार लाखपेक्षा जास्त फ्रूट अँड व्हेजिटेबलचे बास्केट आम्ही डिस्ट्रीब्यूट केला. सेकंड लॉकडाऊनमध्ये सुद्धा तेवढ्याच मोठ्या पातळीवर डिस्ट्रीब्युशन झालं. एक साधारण जे म्हणजे एक्सपोर्टमध्ये आम्ही त्या पिरियडमध्ये जो काही लॉस केला तो पण भरून काढायला त्या लॉकडाऊनमध्ये मदत झाली. तर ती एकंदरीत सिच्युएशन सह्याद्रीने लॉकडाऊनची दोन्ही पद्धतीने ग्राहकाच्या हिताच्या दृष्टीने असेल आणि सभासद शेतकऱ्यांच्या दृष्टीने असेल दोन्ही अर्थाने हाताळली आणि त्यातून एक ब्रँड उभा राहायला बी एक चांगली मदत झाली.
सर, तुमच्या या सगळ्या कामासाठी महाराष्ट्र सरकारने तुम्हाला मा- अ, उद्योग गौरव पुरस्काराने सन्मानित केलं. अ, तर तो जो अनुभव होता, तो एक्सपिरियन्स होता, तो कसा होता? कारण का तिथे खूप मोठे मोठे उद्योजक होते, रतन टाटा सरपासून अनेक मोठे अ, उद्योजक तुमच्यासोबत होते, किर्लोस्कर होते. तर तो अनुभव तुमच्यासाठी कसा होता, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नाही, पहिल्यांदा महाराष्ट्र शासनाने उद्योग विभागामध्ये अशा प्रकारचा राज्यस्तरीय पुरस्कार देण्याला सुरुवात केली आणि पहिलेच पुरस्कारामध्ये ते चार पुरस्कारामध्ये त्या मी एक होतो आणि तिन्ही पण जे नावं होते ती पण तेवढी मोठी नावं, रतन टाटा, आदर पुनावाला आणि गौरी किर्लोस्कर. तर ही या सर्वांच्या बरोबर पुरस्कार घेताना खरं म्हटलं तर एक तर पहिल्या मनामध्ये एक जे भावना दाटून आल्या की आपण शेतकरी आहोत आणि शेतकरी म्हणून आता जनरली जे काही ग्रामीण भागात, शहरी भागात जो काही बघण्याचा दृष्टिकोन आहे ते शेतकरी म्हणजे गरीब बिचारा, दिनवाना अशा प्रकारचं एक चित्र आणि तो कायम अडचणीत असे माणूस, आणि त्याच्या विरुद्ध चित्र का शेतकरी एक उद्योजक होऊ शकतो. शेतकरी शेती जर जर नीट पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात उद्योग होऊन उभी राहू शकते, जे पूर्ण सर्वांना अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम शेतीमधून उभं राहू शकतात. तर ते एक तसं म्हटलं तर ते पुरस्कार एक एका अर्थाने ते द्योतक होतं आणि त्यामुळे एक जो काही म्हणजे व्यक्तिगत पातळीवर तर आनंद होता, पण मला त्यातून जो काही एक महत्त्वाचा एक चांगली गोष्ट जी जाणवली तर एक नवीन आत्मविश्वास ग्रामीण भागामध्ये शेती क्षेत्रात काम करणाऱ्या नवीन पिढीमध्ये त्या निमित्ताने तयार होईल आणि का आपण हे म्हणजे ग्रामीण भागात जरी असू, शेती क्षेत्रात जरी असू, तरी कितीतरी उत्तम संधी, कितीतरी मोठ्या प्रमाणात आपल्याला पुढच्या काळामध्ये अशा चांगल्या प्रकारच्या ऑपॉर्च्युनिटी मिळणार आहेत. तर तो कॉन्फिडन्स त्या निमित्ताने तयार होतोय आणि शासनाकडून पण शेती क्षेत्राला एक आता उद्योगाच्या दृष्टीने बघायला सुरुवात होते असं मला त्या निमित्ताने वाटतं. त्यामुळे एक शासनाचा एक चांगला हा सुरुवातीच्या पुरस्कारामध्ये त्यांनी माझं नाव घेतलं तर एक मला मनापासून त्याचा आनंद आहेच आहे, पण शासनाच्या पण पातळीवर भूमिका बदलते याचं कौतुक आहे.
सर, आज आपण बघतोय की क्लायमेट चेंजमुळे अनेक प्रॉब्लेम्स होत आहेत, अवेळी पाऊस पडतो आणि ह्याच्यामुळे शेतकऱ्यांचं अधिक नुकसान होत आहे. अ, आज देखील जरी तुम्ही अ, खूप मोठ्या प्रमाणात काम करत आहात शेतकऱ्यांसाठी, तरी अनेक शेतकरी लोक असे आहेत की ज्यांना प्रॉब्लेम्स फेस करतायत, अ, त्यांना हमी भाव मिळत नाही आहे, शेतीचं नुकसान होत आहे. तर अशा वेळेस तुम्ही शेतकऱ्यांना काय अ, मार्गदर्शन द्याल?
जे आव्हान आहे शेतीमधले ते हमी भाव मिळत नाही तर किंवा मग मग क्लायमेट चेंजचे आव्हान आहे, सर्व आहेत. ते सर्व आव्हानांना जर पुरून उरायचं आहे तर आपली स्वतःची ताकद तयार करणं याच्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही. आणि म्हणजे शासनाकडून आपण अपेक्षा करणं, शासनाकडे बोट दाखवणं, हे करणं आणि किंवा मग आपण व्यक्तिगत पातळीवर फक्त आपण रडत राहणं याच्यापेक्षा आपण एकत्र येऊन संघटित पद्धतीने सर्व प्रश्नांना कसं आपण पुरून उरू हा विचार केला पाहिजे. सकारात्मकता आपल्यामध्ये यायला हवी. संकट तर प्रत्येक व्यक्तीवर येतात, तो आपण शेती क्षेत्रातले असो किंवा बाकी कोणत्या क्षेत्रामध्ये, प्रत्येक उद्योग व्यवसायामध्ये अडचणी असतात आणि हा म्हणजे जीवनाचा भागच आहे. आपण आता जगताना रोज नवीन नवीन संकटांना तोंड देतच असतो. त्यामुळे व्यवसायामध्ये ते येणं, आता शेतीमध्ये आव्हानं जास्त आहेत एवढं नक्की आहेत, बाजारातले आव्हानं जास्त आहेत. आता हे हवामान बदलाचं आव्हान बी हे शेती क्षेत्रासाठी जास्त म्हणजे इतर कोणत्या क्षेत्रापेक्षा जास्त ते तीव्र आहेत, यात काही शंका नाही. पण सगळ्याला उत्तर निघू शकतात जर तुम्ही संघटित झाले तर. संघटित ताकद आणि म्हणजे जेवढी मोठी आव्हानं तेवढी मोठी ताकद असं खरं आपलं सूत्र असायला पाहिजे. त्यामुळं इतर कोणत्या क्षेत्रापेक्षा शेती क्षेत्रामध्ये आता असं संघटित विचार करण्याची आणि अधिक व्यावसायिक विचार करण्याची गरज आहे. त्याला तंत्रज्ञानाची जोड द्यायची गरज आहे, कारण तंत्रज्ञान हे खऱ्या अर्थाने सर्व समस्येवर उत्तर आहे. म्हणजे तुम्ही ते बाजारातले प्रश्न असतील किंवा मग क्लायमेट चेंज असतील तर ते इनोव्हेशन कसं होईल, जास्त संशोधन नवीन कसं होईल, ते पण त्यासाठी संघटित झाल्याशिवाय पर्याय नाही. कारण संशोधन हे व्यक्तिगत पातळीवरची गोष्टी नाही आहेत, त्यासाठी संघटित होणं आहे. बाजारामध्ये म्हणजे ब्रँड उभा राहणं म्हणजे विश्वास तयार होणं, आणि विश्वास तयार झाला तर तुम्हाला मिळणारी तुमची किंमत तुम्ही ठरवू शकता, तुम्हाला कोणावर अवलंबून राहायची गरज नाही. तर ते करायचं आहे तर परत एकत्र येणं आहे. तर हे सर्वच म्हणजे तुम्ही बाजारामध्ये विश्वासार्हता तयार करणं, तुम्हाला अपेक्षित असलेली किंमत मिळवणं किंवा मग कोणत्या प्रकारचे तांत्रिक प्रश्न सोडवणे, तर हे सगळं संघटित मा पातळी होऊ शकतं, व्यावसायिक पातळी होऊ शकतं. व्यावसायिक विचार होण्याची गरज आहे. संघटित होणं म्हणजे काही राजकीय अर्थाने संघटित होणं नाही किंवा इतर कोणत्या अर्थाने संघटित होणं नाही, तर व्यावसायिक अर्थाने संघटित होणं. तर हे शेती क्षेत्रामध्ये आता पीक कोणते असेल ते आता ते तिकडे विदर्भातलं कापूस आहे, सोयाबीन आहे किंवा मग अजून कुठे द्राक्ष डाळिंब आहेत किंवा अजून काही डाळी आहेत. तुम्ही कोणते पीक घेतलं तर तुम्हाला संघटित विचारातून ताकद तयार करावी लागेल आणि त्याच्या मार्फतच तुमचे प्रश्न सुटू शकतील, दुसरा काही मार्ग आपल्याकडे नाही.
सर, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की आता सह्याद्री फार्म्सचे आपले फ्युचर गोल्स काय आहेत? नाशिक व्यतिरिक्त देखील इतर राज्यांमध्ये, सॉरी इतर जिल्ह्यांमध्ये किंवा इतर राज्यांमध्ये आपण काम करू इच्छितो का, किंवा देशाच्या बाहेर देखील आपण काम करणार आहोत का, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
आता एकतर सह्याद्रीचं मी जसं उल्लेख केला की आठ मुख्य पिकांमध्ये सह्याद्रीची यंत्रणा आता उभी राहत चाललेली आहे. सर्व फळपिकं आहेत, फळभाजीपाला पिकं आहेत, हॉर्टिकल्चर क्रॉप ज्याला म्हणतो आपण, आणि त्या सर्व क्रॉपमध्ये एकत्रितची यंत्रणा आम्ही आता उभी करताना नाशिकबरोबर आता इतर जिल्ह्यातले शेतकरी जोडत चाललेलो आहोत. ते आता विदर्भ मराठवाड्यापासून तर कोकणापासून उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, तर असे सर्वच जिल्ह्यातले शेतकरी आता ह्या पिकातली जी आठ पिकं म्हटलं त्यातली ती जोडायचं काम चाललेलं आहे. आणि त्यातून मग प्रत्येक भागात शेतकरी उत्पादक कंपन्या उभ्या राहणं, चारशे पाचशे शेतकऱ्यांच्या साधारण हजार एकरचा गट उभा राहणं आणि तो मुख्य कंपनीला आम्ही त्यांना शेअर होल्डर करत आहोत आणि त्या माध्यमातून त्या सर्वांची संघटित यंत्रणा उभी राहण्याचा प्रयत्न चाललेला आहे.
पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही अपेक्षित आहे की सह्याद्री शेतकरी उत्पादक कंपनीची सबसिडी आहे सह्याद्री पोस्ट हार्वेस्ट केअर, तर तिचा I P O येईल. ती पहिली कंपनी असेल शेतकऱ्यांच्या मालकीची जी शेअर मार्केटला लिस्टिंगला जाईल आणि आम्ही अपेक्षित आहे की एक चांगल्या पद्धतीने तो I P O successful I P O येईल, ज्यातून एक अजून नवीन पद्धतीने बाजाराला पण संदेश जाईल की शेती क्षेत्र नक्की कसं आता कात टाकतायत आणि शेती क्षेत्रामध्ये भांडवल गुंतवणुकीला मोठी वाव आहे, शेतकऱ्यांचं भांडवल वृद्धीला वाव आहे, ज्याच्यामधून दोन्ही पण म्हणजे प्रत्येक व्यक्ती शेती शेतकरी शेती फायदेशीर होणं, शाश्वत होणं, त्यातून त्याचं जीवनमान वाढणं, नवीन रोजगार तयार होणं ग्रामीण भागामध्ये, विदर्भ मराठवाड्यामध्ये किंवा इतर ग्रामीण भागामध्ये जिथे रोजगाराची मोठी गरज आहे तिथून मुंबई पुण्याकडे याच्या जागेवर रोजगार कसे तयार होतील हे बघणं आणि यातून नवीन टॅलेंट, नवीन नवीन पिढी शेती क्षेत्राकडे आकर्षित होईल असं चित्र या पुढच्या पाच वर्षात उभं राहील असं अपेक्षित आहे. I P ओच्या निमित्ताने ह्या गोष्टी घडतील तर I P O हे आमचं मुख्य आता पुढच्या पाच वर्षाचं ध्येय आहे. आणि त्याचबरोबर भारतामध्ये ब्रँड सगळ्या राज्यामध्ये सह्याद्रीचा पोहोचवणं, तर हा एक दृष्टिकोन आहे. शेतकरी म्हणून महाराष्ट्रातले शेतकरी पहिल्या पाच पुढच्या पाच वर्ष जोडणं इथपर्यंतच आम्ही मर्यादित राहू. त्यानंतरचा पुढचा टप्पा असेल देशातल्या इतर शेतकऱ्यांकडे जाण्याचा.
अ, धन्यवाद सर तुमच्या कामासाठी. तुम्ही खऱ्या अर्थाने अ, अनेक शेतकऱ्यांना राजा बनवत आहात आणि एक शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये तुम्ही खूप अ, चांगला बदल घडवण्यासाठी खूप खूप धन्यवाद. त्याचसोबत तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल सर खूप धन्यवाद. Thank you.
धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.